Good morning.
Good morning.
हा रजनीकांत,
नाही कुठे गाडीचे पाईप काढायला आजूबाजूला लावलं कुठे झालं?
Good morning. Good morning. तर मित्रांनो, good morning, good morning, good morning, शुभ सकाळ. थेट अलिबाग नागाव बीचवरून तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, हा तुम्हाला थंबनेल कळलं असेल, हा अलिबागचा दिवस आहे, म्हणजे अलिबाग सिरीज पकडा तर दुसरा दिवस. पहिला दिवस आमचा प्रवासात होता. तर आता आम्ही इथे सगळे तयार झालेलो आहोत, आंघोळ नाही केलेली आहे कोणी. तर आता आम्ही बीचवर जातो आणि बाकी सगळे मंडळी तयार होतात, एक एक करून खाली येत आहेत. तर आता आपण जाऊया बीचवरती आणि अजून काय काय मजा करणार आहोत ते बघूया. चला तर मित्रांनो, रायडर्स तयार आहेत. रायडर प्रत्येक, रायडर फोनम आणि रायडर राजू आणि रायडर अज्जू.
राऊंड.
तर मित्रांनो, सगळे निघाले आहेत. आता आम्ही चाललो आहोत नागाव बीच. चला, आणि लागली आहे भूक सगळ्यांना. तर मित्रांनो, इथे आमचा नाश्ता, आम्ही इथे बसले आहोत. तर इथे आम्ही आलो आहोत, हे आहे गौरी आर्य चायनीज कॉर्नरमध्ये. तर इथे नाश्ता करतो आहोत आणि आता मागवलं आहे ऑमलेट, सध्या आलेलं आहे, म्हणून यायचं आहे मिसळपाव. मिसळपाव पण आली वाटतं, हां मिसळपाव पण आलेली आहे. आणि हा ऑमलेट मागवलेला आहे बिना कांद्याचा, त्या साहेबासाठी, मोऱ्यासाठी बिना कांद्याचा. आणि अजून काय कांदा पोहे मागवला, पण कांदा पोहे यायचे बाकी आहेत. तर कांदा पोहे अजून येणार आहेत. मित्रांनो, एक गंमत सांगतो तुम्हाला, गंमत नाही, एक इन्स्ट्रक्शन समजा, तुम्हाला एक सजेशन समजा.
किस्सा किस्सा सजेशन.
तुम्ही जर फिरायला येतात ना, असे बॉईज बॉईज या, नवरे नवरी या, पण बायका नको.
आणि जर वेळ वाचत असेल मुलांना
असं पोळ्या ना चालेल अशा पोळ्यांना.
बघा, हे बघा, हे बघा, हे बीचवर फिरायला आले आहेत आणि काय घेत आहेत बघा. हे बीचवर फिरायला आले आहेत. इकडे पण बघा, हे बघा, हे
हे बघा, हे पायातलं बघा, हातात घालतात, पायातलं ते.
हो, पायातलं नाही, हातातलं आहे ते. अरे पायातलं वेगळं आहे.
हे असं आम्ही ठरवलंय चौघांनी, पुढच्या आम्ही चौघच येणार.
चला तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत चौपाटी नागाव बीचवरती आलो आहोत. मस्तपैकी फुल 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 एकदम. तर इथे तुम्हाला घोडागाडी दिसते, उंट दिसत आहे, राईड दिसत आहेत बऱ्यापैकी. आणि ते पॅराग्लायडिंग कुठे गेलं रे? गेलं आहे. तुम्हाला दाखवतो परत नंतर मित्रांनो, दिसेल ते जेव्हा तो येईल तेव्हा मी त्याला शूट करीनच. आणि बाकी इथे आपला हा खट्टा मिठाचा स्टॉल लागलेला आहे. चला तर मित्रांनो, आपली मंडळी बसली आहेत घोडा गाडीवर. चला घोडा गाडीवर बसलेला आहे आणि आमचा क्रियांश आहे पुढे बसलेला आहे. हो हो, क्रियांश, हा एक क्रियांश पण बसलाय घोडा गाडीवर.
या चार.
वा वा वा, हे तू पुढे बस त्याच्यावर.
हे पकडा आपल्याकडे.
तर फायनली आम्ही घोडागाडी बसलोय दादांबरोबर. आणि हा अच्छा
माझं नाव आहे सुशील आंबुकर. 10 वर्ष घोडागाडी चालत आहे.
या,
ही गाडी माझ्या वडिलांची आहे, वडिलांची पुण्याई मला भेटली आहे.
अरे वा बाबा
कमाई खूप चांगली आहे, पण आज बघा खूपच माणसं कमी आहेत.
काय बोलताय?
हा मैदान बघा किती प्रेक्षक कमी आहेत.
ऍक्च्युली हा
हा
आता 31st चांगला दिवस आहे, पण कोणीच हा मच्छी मटण खायला येत नाही.
येतील येतील, आता आज दिवसभर आहे, पुन्हा येतील पब्लिक, नक्की येतील आज.
आम्ही फ्राय करून ठेवले तगडी,
आता मग <laughs> मस्त की घोडागाडीवर बसलेली आहे, गाढव बसले आहेत बघा, हे सगळे गाढव, हे बघा
पण पब्लिक थोडी आहे, पण घोडागाडीत बसतात.
गाढव काळा काळ्या कपड्यात गाढव आहे.
गाढव. मी सोडून
हे कोण आहे ते? ते काळे चष्म्यावाले, त्यांचं नाव,
हे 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 प्रतीक आहेत, प्रतीक हे आमचे जावई बापू आहेत आमचे.
त्यांची बायको कुठे?
हे काय पुढे बसले इकडे माझ्या बाजूला इथे बघा
काय समोर नाही, इकडे जी उठून मागे आली.
उडून मागे आली.
मागे असलेले आहे.
आहोत पाण्यामध्ये.
हा
आता आपण वरती बघितली घोडागाडी कशी चालते, आता पाण्यामध्ये कशी धावते बघूया.
या यस. तर मित्रांनो आता घ्या पाण्याचा आनंद घोड्यासकट.
5 वर्ष झाले. हा मुलगा ह्याचा हा बाप आहे.
5 वर्ष
1.5 वर्षाचा असताना आम्ही त्याला आणला घरी, ह्याच्यापासून तो झाला आणि याला पुढच्या वर्षी बंद करणार.
काय बोलताय? हा हा पॅरामोटर. तर मित्रांनो हे बघा पॅरामोटर वरून चाललेली आहे आणि ह्याची कॉस्ट आहे 4,500 एकाची. कोणाला येते या आणि घ्या आणि हात दाखवून असे पैसे उडवा. <laughs> 4,500 4,500. हे आमचं शार्क आहे. हा शार्क बघा किनाऱ्यावरून पोहतोय शार्क. हे शार्क हा बघा बघा याच्याकडे, आहा आहा हा हा हा. आणि ते बघा हे क्रियांश आणि ते मस्त मम्मी पप्पांबरोबर उभा आहे. नाईस.
चला तर मित्रांनो, रायडर तयार झालेला आहे एकदा बनाना रायडरवरती, आणि अजून बाकीचे रायडर तिकडे आहेत. मोर्या पण चालला आहे बनाना रायडर. ए राजू, राजू पण बनाना रायडरसाठी तयार झालेला आहे.
बनाना आहे.
आणि बनाना रायडरचे बघा तिकीट, थांबा तिकीट दिसत नाही. या तिकीट दिसलेलं आहे, हे बघा हे तिकीट आहे. चार जण आहेत, पाच जण आहे आपण.
4 जण.
मी पण येतोय.
तुम्ही पण येताय?
हां, पाच का.
काय बोलताय?
चला तर मोर्या मजा.
हो मामा.
हां हां सांग. पूनम पूनम रेडी आहे.
मी पण रेडी आहे.
यस, यस, सगळे रायडर तयार झालेले आहेत. एन्जॉय करू. पाडणार नाही ना ते नक्की ना? विचार ना.
आम्ही सांगितलं त्यांना की पाडू नका.
ठीक आहे Morya, all the best. Morya first time जाणार राईडला. मी येतोय, तर आपण मग तयार होऊया. आणि तिकडे पूनम आहे आणि राज. चल तर मी जॅकेट घालतो. तर मित्रांनो मी पण तयार होतो आणि जॅकेट घालतो.
येताय तुम्ही? मी पण येते पाठीवर. ऐकलं का?
मित्रांनो हा बघा हिरा,
हे बघ, तुझ्या डोळ्यावर पण असं लावलं पाहिजे.
हे काय माझ्या डोळ्याला असं लावायचं?
हा,
आम्ही
Control, control, Uday.
सरळ चालत नाही का?
म्हणजे तू असं चाललंय बघणार आहे काय?
हां, आम्ही इकडे तिकडे बघत नाही. बघा तो रायडर आरती वहिनी आता बसलेल्या आहेत आपल्या. बघा आरती वहिनी बसल्यात. चलो बिरू भेट जाओ. तर राईड चालली आहे, आमचे रायडर चालले. Bye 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 Sunya, bye bye. जाओ घुम के आओ. अरे सावलीत उभं राहून काय तुम्ही का गोर राहणार काय? माणसांना कसं किती, अरे काले तर कालेच होणार.
आम्हाला बसायला जागा पाहिजे.
डोका दुखता, डोका.
डोकं दुखायला लागला उन्हात. मित्रांनो बघा या घोडागाडीचा सहारा घेऊन हे सावलीमध्ये उभे आहेत.
आम्हाला गोळा पाहिजे.
किती किती तुम्ही ठरवलं की आम्ही गोरे राहणार नाही, तुम्ही काळे काळेच होणार आहात.
आम्ही गोरच राहणार, आम्ही काय नाही होणार.
आम्ही काळेच आहोत.
माझून काळे होणार म्हणून याची भीती आहे तुम्हाला.
आम्ही सावळेच आहोत. डोकं दुखतंय म्हणून म्हणजे
माझा बघा ओरिजिनल उन्हात पण
काळेच दिसतंय. आम्हाला बघू दे कसं दिसतंय.
मी गोरा आहे तुमच्याशा गोरा. बायको बस झाला आता किती
मग जळतात बायकोवर गोरे गोरेच म्हणून.
काळे म्हणून काय पण काय. हा सवारी आ गई है, पॉइंट पे स्टॉप कर दिया है.
वाह बट्टे, क्या घोडा चला है, वाह घोडे ने चला है, आपको क्या घोडा चला है. चला सगळे झालेत गार आणि आता आम्ही निघालो आहोत. मोऱ्या पण झाला ओला चिंब, हा बघा ओला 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 चिंब चिंब. मोऱ्या पॅन्ट वरती काय पाहिजे, सगळे रेती रेती लागणार.
का?
हा
का बोलला?
हे बघा, हे अशी शूज घालून बीचवरती येतात. हा पुढच्या लक्षात ठेव, अशी चप्पल घालायची, अशी चप्पल घालायची. हा चला घ्या कैरी घ्या, चला चला. आता मित्रांनो आता आम्ही निघतोय घरी, तिकडे आम्ही फ्रेश होतो, मग जेवायला आपण बाहेर जाऊ. चला. आणि आता कैरी खायचं मन झालेलं आहे, घ्या. चला खट्टा मिठा हे देखो, सगळा खट्टा मिठा घेतलेला आहे, मोऱ्याने मग घेतला म्हटलं.
मला पण पाहिजे.
चला या मागे मागे लगेच. मित्रांनो फोटोग्राफी चालू आहे, आंघोळ करून सगळे चकाचक होऊन मस्त ओके तयार आहे. हे बघा, हे दाखवतं कानातले दाखवतो आमच्या प्रेक्षकांना. येस, त्यामुळे नवीन घेतलेत, शिंपलीत अंडे ठेवलेलं आहे बघा.
मामा मोती
येस, मोती नाही, अंडे ठेवलेले आहे. तर सगळे तयार झालेले आहेत. आपले वाईफ आहे सोयशू, आर्थी वहिनी, आर्थी वहिनी पण तयार झालेलं आहे. सुनील भाऊ पण तयार आहे. तर मित्रांनो आता इकडून निघाला आम्ही जेवायला, जिथे आम्ही बाहेर चाललो, जिथे आम्ही जे कॉटेज बुक करणार होतो, पण तिकडे आता आम्ही डायरेक्ट चाललो जेवायला. आणि आमचा बाबू बघा, हाय बाबू हाय, क्रियांश पण तयार झालाय. चला परत एकदा रायडर लोक तयार आहेत. तर रायडर सारी आणि पुढे आमची एक गाडी इथे उभी आहे आणि एक गाडी इथे आहे. तर आम्ही आता सगळे तयार आहोत. तर चला मित्रांनो डायरेक्ट जेवायला जाऊया, तिकडे भेटूया. ओके, तर मित्रांनो आपण आता आलो आहोत प्लाम कॉटेज. तर इथे तुम्ही जर नेटवरती सर्च कराल ऑनलाईन तर तुम्हाला ह्या कॉटेजचं लोकेशन मिळेल. आणि आता आम्ही तुम्हाला कॉटेज आतमध्ये फिरून दाखवतो कशा प्रकारे कॉटेज आहे. याचा रेट बीट काय आहे मला माहिती नाही, पण तुम्ही ऑनलाईन तुम्ही भेटला तर करू शकता. इथे माझी भाची आणि माझे जावई बापू आहे, ते इथे आमचे प्री वेडिंग शूटसाठी आलेले. तर आम्ही म्हणजे जो आमचा जावई निलेश आहे, निलेश the rider, त्यांच्या ओळखीचे आहेत, म्हणजे त्यांचे नातेवाईक आहेत कोणतरी, माझी बहीण बिहीन काहीतरी आहे, बहीण वगैरे लागतात. तर हां, तर आम्ही जेवायला इथे आलो आहोत. आता रात्रीचं जेवण जिथे राहणार तिकडे करणार आहोत. तर तुम्हाला आता कॉटेज एकदा राऊंड मारून दाखवतो, चला. तर मित्रांनो गेटच्या समोर एंट्री केली, इथून गेट आहे, गेटच्या समोर एंट्री केली की तुम्हाला किचन आहे आणि इथून तुमचा मेन एंट्रन्स आहे. तर हा, तर असे कॉटेज दिसतात छोटे. तर हा एक आहे कॉटेज. आणि आता आतमध्ये गेलो की हा मोठासा एक मोठा हॉल आहे. हा फॅमिलीसाठी वगैरे बराच मोठी. ऑलरेडी इथे एक फॅमिली दिसते आपल्याला. तर इथे पुढे अजून पुढे आल्यावरती अजून एक कॉटेज दिसतंय. ओके, तर इथे ह्या लोकांनी फोटोज काढलेले आहेत. तर ह्या लोकेशनला तुम्हाला खेळायला वगैरे चांगला ग्राउंड आहे. जर तुम्ही बॉईज किंवा येस असाल तर मस्त ग्राउंड आहे तुमच्यासाठी. दोन झोकाही ठेवले इथे. ओके, छान आहे लोकेशन. हां ना, खेळायला पण चांगलं आहे. म्हणजे हा प्लेस मस्त आहे की एकदम प्लेन ग्राउंड वगैरे मिळत आहे.
अजय बसू शकतो ना मी?
हां बस ना.
ठीक आहे, आणि क्लीन आहे बरं आहे की, कारण शांतता आहे, भयान शांतता आहे. ओके, तर इथे साऊंड पण ठेवलं आहे, तर इथे लाईट्स वगैरे आहेत. रात्रीचा मूड मस्त असेल इथे. तुम्हाला दिसत आहे लाईट्स आणि बल्ब वगैरे लावलेले आहेत, इथे साऊंड लावलेलं आहे. तर एक मस्त की भारी लोकेशन आहे. तुम्ही इथे. तर मित्रांनो, जेवण आलेलं आहे, सगळी मंडळी जेवायला बसलेली आहेत. तर तुम्हाला नॉनव्हेज मी दाखवतो. हे बघा, सुरमई, कोलंबी, कोलंबी रस्सा आहे आणि हे व्हेज नॉनव्हेज इथे आहेत. आणि व्हेजमध्ये आम्ही मस्तपैकी बघा मटकीचा रस्सा दिला आहे, वांगी आहे आणि डाळ भात आणि प्लस भाकरी. तर मस्त साधं सुद्धा आणि एकदम धमाल जेवण आहे. व्हेज पण मस्त बनवलेलं आहे. तुम्ही इथे आलात तर नक्की जेवायला चांगलं आहे जेवण, एक नंबर.
तो आला असता गावी गेला.
टॉस उडवला आहे, हा छाप आहे, हा काठ आहे. तर पहिला चान्स कोणा कुठल्या राजाचा ते बघायचं आहे.
पहिलाच मायनस होत.
बोल काय?
पहिलाच बाबू पडशील.
छापा. छापा ह्याने छापा मागितलाय. गो काठा, तुझा चान्स.
काट.
इस टाइम मैं जीता टॉस.
चला राजूचा चान्स आहे.
ए तो झाला मॅच झाला.
राजू का चान्स टाळ्या आणि राजा का देखते किसकी राणी आएगी पहिले. ओके, पहिली चिठ्ठी काढलेली आहे आणि पहिल्या चिठ्ठीत राजाची राणीसाठी एक आलेला आहे.
एक रन,
त्यांच्या मायला पडे ओली ओली झालेले.
एक रन, एक रन.
झिरो, पहिला झिरो. हे झिरो मागे जा. यस,
5.
दोन पावलं ह्या राणीने पुढे यायचं आहे. यस, आरती महाराणी यांनी दोन पावलं पुढे टाकलेली आहेत. -1, परत मागे एक पाऊल मागे जायचं आहे.
मागे ना तिकडेच आहे.
तर आता ह्या चिठ्ठीमध्ये दोन पावलं आलेले आहेत.
2 बॉल पुढं.
दोन पावलं. जागा द्या, जागा द्या, एकर एक जागा द्या. शेअर करा, शेअर करा, दोन शेअर करायचे. हा बसा, शेअर करायची.
नाही लावतोय लावतोय.
गेम आहे, गेम आहे, शेअर करायची. पहिले लवकर बघायचं. राजा खुश होत आहे. राजा खुश होने के बाद दिवाळी मनाने वाला है.
2 पॉइंट, 2 पॉइंट मायनस पीछे मागे
-1, एक पाऊल मागे जायचं रसू. राणी एक पाऊल मागे गेली आहे. सुनील -1, -1 वरती जायचंय.
मायनस पीछे.
राजू तुझी वारी. तर राजूने काढलेली आहे चिठ्ठी आणि राजूची चिठ्ठी आलेली आहे. दोन पावलं, दोन पावलं पुढे यायचं आहे.
हो इथे डायरेक्ट.
राजूच्या राणीने दोन पावलं पुढे यायचं आहे. व्हेरी गुड.
आता मी पण 2 काढतो.
येस, सुनीलचे आहे
या मांड्यावर कसं तुम्ही
-1,
म्हणजे तुला डान्स करायची गरज नाही.
एक पाऊल.
-1.
जाओ पीछे.
झाले बाबू.
होय, कोण जिंकलं ते पण सांग जरा.
हा, जिंकले आहेत. हे कपल जिंकले दोघं, हे दोन कपल जिंकले आहेत. ही एक हे राजा राणी जिंकलेले आहेत. इथं फुल व्हिडिओ. हा तर मित्रांनो, विनर आहेत विनर, आणि विनर साठी एक डान्स केले. राजा को राणी मिल गई है.
कसं वाटतंय?
मला एकदम मस्त वाटतंय.
धक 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 धक.
धगधग नाही, धगधग.
नीलम दीदी सारखं.
धगधग धगधग.
हा बघा बघा, हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर.
अरे एवढे लागले गुळी लावले.
होय क्रियांश बा काय कर.
झिरो
झिरो. हमारी बारी कमर रानी आजा रानी.
आओ, वो शक्ति ऊपर आ जाएगी तुम्हारे.
वाह, ले ले बोल आजा.
दो दो दो.
ले दोन पावलं माझी राणी जवळ आलेली आहे मित्रांनो.
मम्मी तुम्ही त्यांचे का मी मामा तुम नहीं खोलेगा, हम खोलेगा.
हा, मैं तुमको देगा.
अरे झिरो.
ये राणी
मामा, एक नंबर असं म्हणते, 1 2 3 4 5 6.
शेअर करा, शेअर करा. बायको बायको तुझ्याकडे.
-1 बघितलं.
ये जरा गलत हो रहा है, ये अच्छा नहीं हो रहा है. म्हणजे हे होते चुकीचं होते. माझी बायको मागे गेली एक पाऊल.
-1.
बायको लय समजली नाही.
बाबा आता एकच पाहिजे ना.
दोन पावलं ये बाय, माझे दोन पावलं, दोन पावलं ये.
राजा आजा.
सेम अरे सेम.
ये चीटिंग है, मेरे को वापस चाहिए, मेरे को वापस चाहिए.
काय चीटिंग क्या किया?
क्या चाहिए वापस करो?
ए नहीं,
फक.
आता दोन यायला.
कम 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 कम.
दोन दोन दोन.
ये जिंकलो मी.
वे जिंकली.
नाही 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 नाही, एक चान्स आहे. फायनली मित्रांनो, मी हरलेलो आहे आणि हे जिंकलेले आहेत. हे कपल जिंकलेले आहे, हे जिंकलेले आहेत. तर आता ह्यांचा डान्स बघणार आहोत मित्रांनो तुम्ही आता.
मम्मी बिचारी हारली. राहून दे, राहून दे.
ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद.
कसं वाटतंय अरुण? अरुण कसं वाटतंय?
अरे एकदम मस्त मज्जा येते, कारण की डान्स करायला लागणार नाही. कळलं
डान्स करायचा नव्हता.
नाही?
हा,
यांना कसं वाटतंय डान्स करणार आहेत?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
डान्सची वाट बघतोय, गाण्यात नाही लागत आहे.
पुन्हा
आणि कुठे दीदी, कुठे पूनम दीदी? कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
आता डान्स करणार ना?
चांगलं गाणं लावलं तर नाचूया.
ते असं काय करत होते?
या बाबू नाचतोय, हे तुम्हाला नाचायला पाहिजे, तुम्ही दोघं नाचा.
दाखव जरा.
हे दोघं नाच परत.
हे मुलीचे का दाखव द्या.
तू नाच, तू नाच.
मुली नाचू नाही कधी जा.
तेरे पास कोई और रास्ता है?
नाही, मी शूट नाही नाचायला पाहिजे. हे हावरे लोक नाचतायत, तुम्ही लोक नाचत नाहीत.
अबे देखने होते मेरे को.
हो, तुम्ही काय वाचलायत? चला उठा.
कुठला गाणं लावताय?
तर मित्रांनो, फायनली हे जिंकले दोघं जण आणि आम्ही हारलेलो आहोत.
हा वही तो है, वही तो है, वही तो जा.
हा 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 स्टेप आहे ना, ही स्टेप. हा, अंडे अंडे खाव, अंडे खाव, खा अंडे खाव.
मला होती
अंडे आम्हाला पुरव बोलतोय.
अंडे पुरो, अंडे पुरो. हो, संगीत खुर्चीचा फायनल राऊंड आहे. स्वप्नाली, पूनम आणि श्रेय आपला मोर्या. चला, आहे बघ, आहे बघ, आहे बघ, आनंद आनंद. आणि राहिल्या दोन खुर्च्या. म्युझिक सिस्टम तिकडे काळोखात आहे. तर आता चालू आहे गाणं मस्त, देवा रे देवा वाचव रे देवा. आलेली आहे बघा स्वप्नाली आणि मोर्या. हाय मोर्या. आणि राहिल्या चेअर, दोन चेअर लावल्या आम्ही. काय म्हणतात, जाऊ पहिल्या चेअरवर जाऊन बसणार तो. पळा. यस, मोर्या विन झालेला आहे. टाळ्या मोर्या, अभिनंदन अभिनंदन. या टाळ्या मोर्यासाठी टाळ्या. वा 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 वा. नाचो मोर्या, ना जिंकलाय. चल नाचायचं, नाचायचं आपण सगळे नाचायचं. मोर नाच.
वो खाजा खाली करो तो. वा वा वा, परत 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 परत. वा वा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपण आहोत बोटीवरती आणि या बोटीवरती बघा सगळ्या बाईकच बाईक आहेत तिथे राईड. हा पूर्ण बोटीवरती बाईक राईड झाल्या आहेत आणि आमची मंडळी सगळी खाली बसलेली आहेत. तर मी माझा व्हिडिओ आता रात्री मला करा नाही भेटला. रात्री आम्ही गेमवर खेळलो, जेवण आलो आणि रेवदंडाला पण गेलो, पण रेवदंडाला बरीच गर्दी होती, बरीच गर्दी. तर तिथे पण आपल्याला फारसं असं काय म्हणजे फोर्ट पाहायला नाही मिळाला. ते कॅम्पिंग साईट होती आणि तिकडे एवढी किचाड गर्दी होती ना, तर आम्ही तिकडे रिटर्न आलो. फक्त एक रामेश्वर मंदिरमध्ये गेलो, तिथे दर्शन घेतलं आणि दर्शन घेतलं ते आम्ही घरी आलो. मग मस्त की गेम बिम खेळलो, जेवलो वगैरे, मजा केली. रात्री झोपलो आणि सकाळ सकाळी आम्ही बरोबर 6:30ला आम्ही नागाव बीचवर निघालो आहे. तर आता भाऊच्या धक्क्यानं आम्ही ही मस्त की लॉन्च पकडले, तर चाललो आहे आपल्या मुंबईला. तर मस्त मजा आली, चांगला दिवस गेला कालचा. तर इथेच व्हिडिओ संपवतोय आता आम्ही. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मित्रांनो माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नोटिफिकेशन मिळतील. चला तर मित्रांनो बाय बाय, रजा घेतो आणि तुम्हाला आता पक्षी उडतात तेच बघा मस्त.